दिव्यातील म्हात्रे गेट परिसरातील नागरिकांना दगडावरून प्रवास करावा लागत आहे. येथील मातोश्री बिल्डिंगच्या पाठीमागील रस्ता नागरिकांना डोकेदुखी ठरला असून पावसाच्या पाण्यामुळे प्रवास करणे कठीण झाले आहे. येथे रस्त्यावर पाणीही साचलेले दिसून येत आहे. मुलांना या दगडावरून प्रवास करावा लागत आहे. या रस्त्याची चांगली सोय नसल्याने येत्या पावसाळ्यात नागरिकांना मोठ्या डबक्यातून जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या शाळेतील मुलांनाही फटका बसण्याची शक्यता आहे. या गैरसोयीकडे संबंधित प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी बऱ्यापैकी दगड लागलेले दिसून येत आहेत. प्रवास कसा करायचा हा प्रश्न त्यांच्यापुढे आहे. या चिखलामध्ये मोठमोठे दगड ठेवलेले असून त्याच्यावरून लोकांना प्रवास करावा लागतोय. नागरिकांची एकच मागणी आहे की येथून साधारणतः कच्चा रस्ता तरी बनवावा अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.